निपाणीत पडलेल्या पावसाने नागरिक समाधान. आज सकाळपासूनच उकाडा खूप वाढलेला आणि पाऊस नक्की येणार याची चाहूल गेली दोन दिवस निपाणीकरांना लागली होती. दोन तीन वेळा पावसाने हुलकावणी दिल्यामुळे ग्रामीण भागात व शहरी भागात ग्रामस्थ नाराज झाले होते. आज दुपारी गडगडाटासह निपाणी व आजूबाजूच्या गावांमध्ये पावसाचे आगमन झाले. शेती शिवारातील सारणीतून पाणी वाहू लागलं. गटारी तुडुंब भरून वाहायला लागल्या. या पावसाने शेतकरी राजा सुखावला आहे. निपाणी शहरातील तलावात पिण्याची पातळी खाली आली होती. आजच्या पावसाने थोडीशी पाणी पातळी वाढलेली आहे. लहान मुले पहिल्याच पावसात भिजून पावसाचा आनंद घेताना काही ठिकाणी पाहायला मिळालं. रविवारची सुट्टीचा दिवस, त्यात उन्हाचा झळा जास्त बसू लागल्याने लोक घरी राहणं पसंत करीत होते. तसेच आज सकाळपासून निपाणी शहरात काही ठिकाणी विद्युत पुरवठा बंद होता. दुपारी तीन ते पाच पर्यंत पावसाने हजेरी लावल्याने ग्रामस्थातून वरुण राजाचे आभार मानण्यात येत आहेत. हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार, निपाणी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.